Lanlah, ya, sudah d आज अतिशय आनंदाचा दिवस आहे कोपरगावात म्हणजे आपल्या शिर्डी मतदारसंघात आपण एका गद्दाराला गाडलं हा सगळ्या शिवसैनिकांचा विजय आहे उद्धव साहेब ठाकरेंचा सा विजय आहे बाळासाहेब ठाकरेंची जी आम्ही तत्व पाळतो त्या तत्वावर चाललो सगळ्या शिवसैनिकांना मी आणि नागरिकांना हार्दिक अभिनंदन करतो त्याचप्रमाणे या आमच्या भाऊसाहेब वाग यांना ज्यांनी ज्यांनी निवडून आणण्यासाठी मदत केली ज्या आदृश्य शक्तींनी आम्हाला अतिशय मोलाची साथ दिली मदत दिली त्यांचंही अभिनंदन करतो आणि सगळ्या शिवसैनिकांनी मिळून या गद्दाराला गाडलं त्याबद्दल उद्धव साहेब ठाकरे यांचं अभिनंदन सगळ्या शिवसैनिकांचं अभिनंदन नागरिकांचं सुद्धा अभिनंदन जय हिंद जय महाराष्ट्र हा आजचा विजय हा संघर्षाचा विजय आणि हा एक उद्धव साहेबाविरुद्ध एवढी मोठ्या प्रमाणात जे नरेंद्र मोदी असेल अमित शाह असेल फडणवीस असेल शिंदे असतील अशी शेलार असेल असे विविध प्रकारचे मोठे नेते असताना फक्त एकमे उद्धव साहेबांनी ह्या महाराष्ट्राच्या ला असली आणि नकली शिवसेनेचा त्यांना एक फरक दाखवून दिला आहे हा विजय संघर्षाचा आहे हा विजय सत्याचा आहे आणि सत्य कधी आजच्या विजयाने महाराष्ट्रातून महाविकास आघाडीच्या विजयाने दाखवून दिलेले आहे व शिर्डी लोकसभा आहे आणि या झालेल्या विजयाचा जल्लोष आहे आणि ही शिकवण आहे महाराष्ट्र कायम दिल्लीला दिल्ली पुढे झुकत नाही दिल्लीला रस्ता दाखवण्याचं काम हा काय महाराष्ट्रच करत आलेला आहे आणि या वेळ तो पुढाकार आमच्या उद्धव साहेबांनी घेतलेला आहे आणि उद्धव साहेबांच्या रूपाने आज दिल्लीला सुद्धा झुकावच लागेल महाराष्ट्रा पुढे हीच आमच्या शिवसेनेची खरी शिवसेनेची विजय आहे आणि ज्यांनी शिवसेना चूक कुणी केलेली आहे आणि तुम्ही शिवसेना फोडून तुम्हाला काय मिळवलं हा खरा विजय महाराष्ट्राच्या स्वाभिमानी जनतेचा आहे मी नमन करतो त्या जनतेला महाराष्ट्राच्या एकूण एक, एक ज्या लोकांनी

ಉದ್ದವ ಸಾಬ ಸೋಡುವೇ भारतीय जनता पार्टीने आमचा पक्ष पोडला शरद चंद्रजी पवार साहेब असतील त्यांचा सुद्धा पक्ष या ठिकाणी फोडला जेव्हा प्रादेशिक पक्ष आपल्या राज्याचा आवाज केंद्रामध्ये आपल्या राज्याला न्याय मिळण्यासाठी उठवत असतात त्या ठिकाणी यांनी हुकुमशाही करून हे पक्ष फोडले सर्वप्रथम मी त्यांचा निषेध करतो आणि हा निषेध करण्यासाठी शिर्डी लोकसभा मतदारसंघातील तमाम या मतदार मतदाराने आज जो न्याय दिला जो न्याय निवाडा केला मी पुन्हा एकदा नतमस्तक होतो शिवसेनेच्या वतीनं महाविकास आघाडीच्या वतीनं मी सगळ्यांचे आभार मानतो खऱ्या अर्थानं जर बघितलं दहा वर्षापासून आज साधा शिवलोकुंडे आमच्या बालाभवनी सांगितलं दहा वर्षापासून हा लोक लोकांना काळा आहे घोरा आहे झाड आहे की बुट्ट आहे हे सुद्धा दिसलं नाही फक्त लोकांनी एकच बघितलं उद्धवजींवर जो अन्याय झाला शरद पवार साहेबांवर जो अन्याय झाला गांधी घराण्यावर जो अन्याय झाला त्या अन्यायाचा सूड आज लोकांनी उडवलेला आहे खऱ्या अर्थानं विधानसभेमध्ये सुद्धा आता जवळजवळ तीस ते बत्तीस प्लस आमची शिट या महाराष्ट्रामध्ये खासदारकी जे होत आहेत विधानसभेमध्ये सुद्धा महाविकास आघाडीचा भगवा झेंडा फटाकल्याशिवाय राहणार नाही पुन्हा एकदा गद्दारांचा एकनाथ शिंदेचा या सगळ्यांचा मी निषेध करतो येत्या काळामध्ये फडणवीस सुद्धा आम्ही या महाराष्ट्राच्या मातीमधून हकल्ल्याशिवाय राहणार नाही तमाम शिवसैनिक आता पेटून उठलेला आहे ही मशाल पेटलेली आहे पुन्हा एकदा शिर्डी लोकसभा मतदारसंघातील तमाम मी मतदारांचा मनापासून आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र